नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज दिवसभरात एक बातमी गाजत होती आणि ती बातमी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संदर्भातली आहे. अजितदादा पवार हे तुम्हाला आठवत असेल की एकेकाळी असं म्हणाले होते की होय मी टगे आहे आणि मी टगेगिरी करतो असं म्हणाले होते. त्यावेळी ते तरुण होते. आता अजितदादांचं वय 65 आहे आणि ते इतरांना सांगतात की दादागिरी मी खपवून घेणार नाही असं बीड जिल्ह्यात जाऊन, बीडचे आता ते पालकमंत्री आहेत, बीडमध्ये DhananjayMunde आणि त्यांच्या सगळ्या गँगची, वाल्मिक कराड वगैरे ही जी दादागिरी चालली होती, तिथे धटिंगणशाही चालू होती, धतिंगिरी चालू होती, ती मी बंद करणार आहे असं चित्र अजितदादांनी निर्माण केलं आणि प्रत्यक्षामध्ये तसं काहीही न होता DhananjayMunde राजरोसपणे आता जे काही आपले नित्य व्यवहार आहेत ते सुरू ठेवलेले आहेत त्यांनी. फक्त त्यांचं मंत्रिपद गेले, त्यांना आता ते मंत्रिपद हवं आहे. जो बंगला आहे त्यांचा, तो बंगलाही त्यांनी मंत्रिपद गेलं जाऊनही सोडलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारचे हे सगळे एकापेक्षा एक नग हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भरलेले आहेत अजितदादांच्या. आणि जर आपण बघितलं, हसन मुश्रीफ यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होते, ईडीची चौकशी लागली होती, खुद्द अजितदादांवरतीच ईडीची चौकशी लागली होती. अजितदादांकडे अनेक साखर कारखाने आहेत, काही साखर कारखान्यांच्या व्यवहारांची चौकशी सुरू होती. सुनील तटकरे यांच्याकडे अनेक बेनामी कंपन्या त्यांच्या आहेत असे आरोप होते. ते सगळं मिटलं, सगळे एकापेक्षा एक अनेक गुंड त्यांच्या पक्षात आहेत. दादागिरी करण्याबद्दल तो पक्ष अत्यंत बदनाम आहे. जेव्हा एकसंध पक्ष होता शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली, तेव्हाही तो पक्ष असाच होता. शरद पवार हे स्वतः वेगळे, त्यांचं राजकारण वेगळ्या प्रकारचं, सुप्रियाताईंचं राजकारण वेगळ्या प्रकारचं, रोहित पवारांचं राजकारण वेगळ्या प्रकारचं. पण ही जी सगळी टगे मंडळी आहेत ही तिकडे गेल्यानंतर आमचा पक्ष स्वच्छ झालेला आहे असं सुप्रियाताईच एकेकाळी म्हणाल्या होत्या. पण मुळात एकापेक्षा एक नग ज्या पक्षात होते त्या पक्षाचा असा स्वरूप होण्याला शरद पवार यांना सुद्धा ती जबाबदारी स्वीकारावीच लागेल, नाकारून चालणार नाही. पण आज विषय शरद पवारांचा नाही आहे. अजितदादांनी आज जी बातमी आली ती अशी की माढा तालुका सोलापूर जिल्ह्यात एके ठिकाणी मुरुम उपसा सुरू होता आणि तो उपसा बेकायदेशीरपणा चालू होता, म्हणून अंजना कृष्णा या ज्या तिथल्या IPS अधिकारी, अत्यंत तरुण अधिकारी आहेत त्या, त्यांचं ट्रेनिंग काय 2-3 वर्षापूर्वी झालं आणि पोस्टिंग त्यांचं इथे झालेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्या ठिकाणी बेकायदा मुरुम उपसा होतोय म्हटल्यावरती त्या तिथे धावत गेल्या आणि त्यांनी जे गुंड होते त्यांना पकडलं, गुन्हेगारांना पकडलं. पण तिथल्या राष्ट्रवादीच्या कोणी तिथला पदाधिकारी होता त्यांनी अजितदादांना थेट फोन लावला आणि फोन लावल्यानंतर अजितदादांनी विचारलं की काय चालले म्हणून. तर त्यांनी विचारलं असेल की तुम्ही कोण आहात, त्यांनी आवाज ओळखला नाही. त्या केरळमधल्या आहेत मुळात आणि केरळहून इथे त्यांचं पोस्टिंग झालं, ट्रेनिंग झालं, मग पोस्टिंग झालं आणि हे पहिलंच पोस्टिंग आहे मला वाटतं महत्त्वाचं त्यांचं. आणि त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाची काही काही कल्पना नाही. अजितदादांचा आवाज त्यांनी ओळखला नाही आणि आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कोणी कोणाचाही आवाज काढून बेकायदेशीर कामं करून घेऊ शकतो किंवा त्यांना अभय देऊ शकतो. त्यामुळे त्यांनी त्या घाबरल्या नाहीत, त्यांनी त्यांना विचारलं आणि मग अजितदादांना वाटलं मला ओळखत नाही का तुम्ही, मी उपमुख्यमंत्री म्हणतोय आणि तुम्ही मला असा प्रश्न विचारता कसं की तुम्ही कोण आहात म्हणून, किंवा तुमचा आवाज मी ओळखला नाही असं कसं काय म्हणू शकता, असं अजितदादांना वाटलंच. त्यांनी त्यांना गुरकावून विचारलं आणि मग त्यांना फोन लावला. हे सगळं शूटिंग अवेलेबल आहे. एक प्रकारे दमदाटीच केली अजितदादांनी त्यांना आणि या लोकांना सोडून द्यायला सांगितलं. आता हा उघड उघड बेकायदेशीर आदेश आहे असं बाह्यता ॲपरंटली वाटते. ह्या प्रश्नाच्या खोलात शिरल्यानंतर आणखीन काही माहिती मिळेल, पण अजितदादांनी हा बेकायदेशीर आदेश दिला आहे असं एकूण दिसतंय. आणि त्यानंतर त्यांनी फोन केल्यानंतर दादांनी त्या कुर्डू गावातल्या काही गुंडांनी संबंधित अधिकाऱ्यांना पळवून लावलं, गावातल्या 2 तलाठ्यांना मारहाण केली आणि हा प्रकार 3 तास सुरू होता. चुकीच्या कामासाठी दादांनी दबाव टाकला आणि दबाव टाकला आणि त्या ही कारवाई थांबवायला सांगितली. हे उघड उघड बेकायदेशीर कृत्य आहे. एकीकडे राख्या बांधून घ्यायच्या, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणायचं, दादागिरी मी खपून घेणार नाही असं स्वतःच म्हणायचं आणि स्वतःच दादागिरी करायची. या ज्या आहेत अंजना कृष्णा, या माझ्या मते त्यांच्या तडफदार आहेत त्या, आणि त्यांनी ज्या प्रकारे मी कुठल्याही प्रकारे उपमुख्यमंत्र्याचा उपमर्द केला नाही, त्या आपलं कर्तव्य चोखपणे बजावत होत्या आणि इतक्या तरुण तडफदार अधिकाऱ्याला सुरुवातीलाच अशा प्रकारे जर राजकारण्यांनी दडपण टाकून बेकायदेशीर कृत्यांना संरक्षण द्या, एक प्रकारे आरोपींना सोडून द्या असं म्हटलं, तर अशा तरुण अधिकाऱ्यांच्या नीतिधैर्यावरती परिणाम होऊ शकतो. आणि हे अजितदादांच्या पक्षाच्याकडून वारंवार घडतं आहे, पक्षाच्या लोकांकडनं वारंवार घडतं आहे. मी अलीकडचं उदाहरण सांगतो तुम्हाला. मी अलीकडचं नाही, अगोदरचं उदाहरण सांगतो तुम्हाला की तुम्हाला माहिती आहे की धरणात पाणी नाही तर मी काय अमुक करू का असं अजितदादा म्हणाले होते. मी तो शब्द उच्चारतही नाही, तुम्हाला माहिती आहे तो. मी टगे आहे असेही अजितदादा म्हणालेले होते. आणि मला आठवते की राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे मला वाटतं सुप्रियाताईंचाच प्रचार करताना जेव्हा एक पक्ष होता काही वर्षापूर्वी, अजितदादांनी मतदारांना तुम्ही आम्हाला मतं द्या नाही तर पाणी तोडू, तुमचं कनेक्शन तोडू असं धमकावल्याचं बातमी प्रसिद्ध झालेली होती, मला आठवत आहे. आणि अशा धमक्या अनेक जण देत आहेत. मग यांची जवळीक कोणाशी आहे? या लोकांची बिल्डरांशी जवळीक आहे. आता हे suniltingre एका बिल्डरच्या मुलांनी हिट अँड रन केस घडली, दोघांना उडवलं त्यांनी, त्यांचा बळी गेला. आणि त्यानंतर त्या बिल्डरच्या मुलाला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचा हा पुण्याचा आमदार हा धावपळ करत होता तिथे. हे यांचं चारित्र्य आहे. आणि हे काय सामान्यांचे उपमुख्यमंत्री म्हणायचे काय? कॉमन मॅनचे उपमुख्यमंत्री आहेत हे? मी खूप काम करतो, मी सकाळी 6पासनं काम करतो ते रात्रीपर्यंत काम करतो, हे सगळं ठीक आहे, कौतुक आहे याचं. पण कामं तुम्ही कुठली करताय मुळात, कशा प्रकारची करताय कामं, कोणासाठी करतायत, हे प्रश्न विचारणं आवश्यक आहे की नाही? कारण भ्रष्टाचाराचे तुडुंब आरोप राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांवरती आहेत. यांचा सगळा चेहरा जो अत्यंत काळाकुट्ट चेहरा या पक्षाचा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की 2-3 वर्षापूर्वी meeraborwankar यांचं जे आत्मचरित्र प्रसिद्ध झालं होतं त्यामध्ये त्यांनी अजितदादांवरती आरोप केलेले होते की येरवडा तुरुंग आहे त्याच्या जवळची जी जमीन आहे ती जमीन एका बिल्डरला म्हणजे शाहिद बलवा ज्यांचं 2G घोटाळ्यामध्ये नाव आलेलं होतं त्या शाहिद बलवाला ती द्यायची होती त्यांना, म्हणून ते दडपण आणत होते मीरा बोरवणकरांवरती. ते दडपण मीरा बोरवणकरांनी हाणून पाडलं आणि 3 एकर जमीन शासनाची वाचवली त्यांनी. meeraborwankar या अतिशय आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे, पोलीस सेवे म्हणजे निवृत्त झाल्या त्या, अत्यंत प्रामाणिक कर्तव्य कठोर अशा महिला आहेत त्या. त्यांनी हे सगळं सांगितलेलं आहे आपल्या आत्मचरित्रामध्ये. आणि अजितदादांची पोल खोललेली होती. अजितदादांनी काहीतरी खुलासा केला, तो काही पटणारा नव्हता. हे असे हे अजितदादा आहेत. मग यांचे मंत्री कसे आहेत?
ManikraoKokate राष्ट्रवादीचे, ते विधिमंडळामध्ये रमी खेळणारे, कृषीमंत्री पदावरनं डच्चू दिला पण त्यांना संरक्षण दिलं, दुसरं खातं मिळालं. शेतकऱ्यांची तुलना शेतकऱ्यांना भिकारी म्हणणारे असे हे माजोरी अशा प्रकारचे कृषीमंत्री होते. त्याच्या अगोदरचे DhananjayMunde कृषीमंत्री हेही मुजोर होते अत्यंत आणि भानगडीबाज होते, उपद्व्यापी होते. काय काय उपद्व्याप त्यांनी केले हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि हे लोकशाही बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर याच्या गप्पा मारतात, ही बोगसगिरी आहे शुद्धपणे. तुम्हाला एक सांगतो की ManikraoKokate हे गेले, म्हणजे त्यांना त्यांचं खातं गेलं, मग दत्ता भरणे तिथे आले हे कृषीमंत्री. आणि आधी काय ते म्हणाले की म्हणजे हे खातं म्हणजे कटकटे असं त्यांना वाटलं दत्ता भरणेंना. हे अजितदादांच्या अगदी जवळचे, इंदापूरचे ते. मग ते काय म्हणाले एका सभेमध्ये, बैठकीत, की सरळ काम काय कोणी करतं, वाकडं काम करणं हे महत्त्वाचं आहे. वाकडं काम कसं काय करायचं, करता येतं, याचं कौशल्य आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांनी केला होता. सरळ काम कोणी करतं. मग ही वाकडी कामं करण्यासाठी दत्ता भरण्यांची आता कृषी खात्यावरती नेमणूक झाली आहे का? काय लायकीची ही माणसं आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. एक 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 सगळे नग आहेत. आता तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचे अनेक मंत्री किंवा अनेक नेते राष्ट्रवादीत आहेत. सूरज चव्हाण ज्यांनी छावा संघटनेचे ते त्या नेत्याला तुडवलं होतं अक्षरशः, मग त्या सूरज चव्हाणांची हकालपट्टी करण्यात आली काही आणि युवा शाखेवरनं, आणि मग पुन्हा त्यांना प्रमोशनमुळे पक्षाचं सरचिटणीस पद दिलं अजितदादांनी. म्हणजे गुंडगिरी केली, हाणामारी केली की त्याचं पारितोषिक या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मिळतं. असल्या लायकीचा हा पक्ष आहे. आणि तुम्हाला सांगतो की निवडणुकीच्या काळामध्ये, लोकसभा, मला वाटतं लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये अजितदादांची जी बँक आहे त्यांच्या वर्चस्वाखाली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, तिथे रात्रीपर्यंत कसले व्यवहार चालू होते याबद्दल तक्रारी झाल्या, चौकशी झाली, हे लक्षात घ्या तुम्ही. अशा चौकशीमध्ये काही आढळत नाही, कारण हे उपमुख्यमंत्री, सगळी सत्ता यंत्रणा त्यांच्या हातात आहे. त्यामुळे हे काय करतात याची आपण केवळ कल्पना करू शकतो. आता तुम्हाला सांगतो, केवळ अजितदादांचा पक्ष नाही, अनेक पक्षामधले अनेक लोक अशा प्रकारची टगेगिरी करतायत. आणि त्यामध्ये मला आठवतं की जालन्यामध्ये एका व्यापाऱ्याच्या घरामध्ये काही कसले संशयास्पद व्यवहार आहेत, तंबाखू असतील किंवा दारू धंदे असतील किंवा काहीतरी आरोप होता, संशय होता, पोलिसांनी धाड टाकली. तेव्हा बबनराव लोणीकर माजी मंत्री भारतीय जनता पक्षाचे, ते म्हणे त्यांनी दम दिला एका पोलीस अधिकाऱ्याला फोन करून की तुम्हाला म्हणे तुम्ही हे असलं काही उद्योग केले तर विधानसभेत उलटं टांगू आणि हाणू तुम्हाला, अशा प्रकारची धमकी या बबनराव लोणीकरांनी दिली होती. हे महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. नंतर तुम्हाला माहितीच आहे की कॅन्टीन मॅनेजरला संजय गायकवाडांनी बॉक्सिंग स्टाईलमध्ये ठोसा कसा मारला. अमित साटम ज्यांना मुंबई प्रदेश भाजपचे अध्यक्षपद मिळाले, त्यांनी एका इंजिनियरला महापालिकेच्या अत्यंत घाणघाण शिव्या दिल्या. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. अत्यंत घाणघाण शिव्या दिल्या. सुसंस्कृत राजकीय पक्ष आहे भाजप, त्या पक्षाचे सुसंस्कृत अध्यक्ष अमित साटम यांनी असंस्कृत शब्दामध्ये त्या इंजिनियरला घाण घाण शिव्या दिलेल्या होत्या. संजय शिरसाट असतील, संतोष बांगरांनी तर कानफडात मारली होती कुठल्या अधिकाऱ्याला. नंतर <clears throat> Anil बोंडेंनी शिवीगाळ केले, मेघना बोर्डीकरनी अलीकडे दम दिला होता अशाच काहीतरी कानफडात मारून किंवा थोपाडीत मारून अशा प्रकारचा दम जाहीर सभेमध्येच दिला होता. आणि गीता जैन ज्या अपक्ष होत्या, मग काय म्हणजे भाजपच्या जवळच्या, त्यांनी असंच इंजिनियरना दमदाटी केलेली होती जाहीरपणे. खुद्द राण्यांच्या चिरंजीवांनी एका महापालिकेच्या अधिकाऱ्याला काही ते रस्त्याचं काम झालं नाही म्हणून काही ते डांबर फासला, काळं फासलं, तोडून काढला त्याला अक्षरशः. या सगळ्यामध्ये हे लोकप्रतिनिधी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि आजचं सगळीकडे लगेच रील करायचं, स्टोरी करायची किंवा शूट यूट्यूबवर टाकायचे, फेसबुकवर टाकायचं, इन्स्टावरती टाकायचं आणि मी कसा अधिकाऱ्यांना लोकांच्या बाजूचा आहे आणि मी कसं काम करून घेतो हे दाखवण्याची त्यांची स्पर्धा सुरू असते. आपली लोकप्रियता वाढवण्याचा, मी कसा लोकाभिमुख आहे असं दाखवण्याचा हा सगळा प्रयत्न हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतोय ते हे अनेक तुम्हाला उदाहरणं तर ही दिली, पण अजून एक उदाहरण मला सांगायचं आहे की बघा या दत्ता भरण्यांचं की काहीतरी एक कार्यक्रम होता, माझी वसुंधरा अभियान होतं आणि मग कोणीतरी त्या अभियान त्यावेळी 3 वर्षापूर्वी, तेव्हा दत्ता भरणे हे आजच्या महायुतीच्या सरकारमध्ये होतं, मला वाटतं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यामध्ये ते मंत्री होते. आणि दत्ता भरण्यांना कोणीतरी काही मागणी केली की अमुक अमुक याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना सांगा फंड घ्या वगैरे, तर ते म्हणाले मुख्यमंत्री जाऊ द्या मरू द्या आणि आपण आपल्याच ह्याच्यातनं करू, जाऊ द्या मरू द्या असं जाहीरपणे ते म्हणाले होते. आणि अशा प्रकारची अनेक कामं जी आहेत, अनेक वादग्रस्त उद्गार हे लोक करत असतात, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि यांना सातत्याने अजितदादा हे प्रवक्त्यांनी सांगतात की नीट बोला, दमदाट्या करायची नाही, दादागिरी करायची नाही, दहशतवाद मी खपवून घेणार नाही, भ्रष्टाचार मी खपवून घेणार नाही, हे सगळं बोलत असतात. मला इथे आठवलं की अनेक वर्षांपूर्वी जे अंतुले मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हा ते सरकारी अधिकाऱ्यांना जाहीरपणे फैलावर घ्यायचे आणि तेव्हा प्रथमच असं आलं की मुख्यमंत्री उघड उघड लोकांच्या देखत अशा प्रकारे फैलावर घेतो. मग ते कसं लोकाभिमुख मुख्यमंत्री आहे अशा प्रकारची त्यांची प्रतिमा तयार झाली. ठीक आहे, अधिकाऱ्यांना फैलावार घेण्यात काहीच हरकत नाही, परंतु ते सुद्धा सभ्य शब्दात केलं पाहिजे. आणि अधिकाऱ्यांनी नियम बाजूला ठेवून, नियम म्हणजे एखादी चौकट थोडीशी इकडे तिकडे करणं ठीक आहे, एखाद्या गोष्ट नियम लोकांच्या हिताची असेल तर नियमात बसवावी लागते, कारण शासनाचे नियम अत्यंत काटेकोर असतात. परंतु तुम्ही चुकीची कामं सांगितली, नियम गुंडाळून कायदे गुंडाळून ठेवा असं म्हणायचं आणि वाटेल त्या कामांना आशीर्वाद द्यायचा, संरक्षण द्यायचं. आणि खरं सांगतो, याच गोष्टीसाठी ही पदं यांच्याकडे असतात. मी लोकांची कामं करतो म्हणजे अनेकदा बेकायदा कामांना मी संरक्षण देतो असं म्हणायचं असतं. महाराष्ट्रामध्ये वाळू उपसा किंवा खनिज उपसा बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. मध्यंतरी मला वाटतं महसूल मंत्री बावनकुळेंनी सांगितलं की नवीन आम्ही वाळूचं धोरण आणले वगैरे. काय वाळूचं धोरण आणा, काही आणा तुम्ही, हा उपसा बेकायदेशीरपणे तुफान चाललेला आहे. मी सोलापूरमध्येच एका प्रामाणिक पत्रकारांना, अनुभवी पत्रकारांना विचारलं की काय परिस्थिती आहे सोलापूरमध्ये. ते म्हणाले की भीमा नदीच्या पात्रामध्ये वाळू उपसतात तर त्यांना ठराविक वेळ दिलेली असते, त्याच्या पाचपटीने जास्त वेळ, पाचपटीने वेळ अधिक खर्च करून पाचपट जास्त उपसा केला जातो. हा सर्व तिकडच्या यंत्रणेच्या आशीर्वादाने सुरू आहे. उजनीमध्ये तर अशा प्रकारचे खूप व्यवहार चालू आहे. तुम्हाला सांगतो की वाळू उपसा हा मोठा धंदा झालेला आहे आणि तो राजकीय संरक्षणाखालीच चालतो. असे धंदे अंजना कृष्णा या प्रामाणिक अधिकाऱ्यांनी जर रोखण्याचा प्रयत्न केला असेल तर मी त्यांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्राला अशाच अधिकारी हवे आहेत, महिला अधिकारी हवे आहेत, पुरुष अधिकारी हवे आहेत. एकेकाळी सुक्तनकर, तिनईकर, पिंपुटकर असे अनेक प्रामाणिक अधिकारी आपल्याकडे होते.
TukaramMundhe यांच्यासारखे अधिकारी जे वाटेल ती कामं करायला नकार देतात आणि त्यांच्या मॅन्युअलमध्ये आहे की वाटेल ते बेकायदेशीर कामं करायला नकारच दिला पाहिजे, पोलिसांनी असो किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी असो. माधवराव गोडबोलेंनी सुद्धा यासंबंधी आदर्श काम करून दाखवलं होतं, आदर्श मार्ग दाखवला होता. माधव गोडबोलेंनी या संदर्भात तर म्हणजे पोलिसांच्या या संपूर्ण कामामध्ये पोलिसांना स्वायत्तपणे काम करता यावं म्हणून सुधारणा करण्यासाठी न्यायालयीन पातळीवर प्रयत्न केले होते, याचिका केली होती. दुर्दैवाने ती याचिका फेटाळण्यात आली त्यांची. पण गोडबोले नेहमी सांगायचे, गोडबोल्यांना मी भेटलेलो आहे अनेकदा, चर्चाही केली त्यांच्याशी, की आपला जो लोकायुक्त असतो तर ती खरी स्वायत्त यंत्रणा असली पाहिजे. त्यांना तपासाचे स्वतंत्र यंत्रणा त्यांना दिली पाहिजे, तपासाची यंत्रणा ती दिली जात नाही. समजा लोकायुक्तांनी एखादा अहवाल लिहिला आणि तो सरकारने म्हणजे सदनात मांडला किंवा सदनात मांडलाच गेला नाही, सरकारकडे दिला, सदनात म्हणजे विधानसभेत मांडलाच गेला नाही, तर काही महिन्यांनी तो प्रसिद्ध करता आला पाहिजे अशी शिफारस माधव गोडबोले यांनी केली, अशी सूचना त्यांनी केली होती, पण ती स्वीकारण्यात आली नाही. आज मुख्यमंत्री म्हणतायत किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या काळात कधी लोकायुक्त नवा कायदा झाला आणि मुख्यमंत्र्यांपासून सगळे त्याच्यामध्ये आहेत असं सांगण्यात आलं, त्याचा काही परिणाम तुम्हाला दिसतोय? भ्रष्टाचार कमी झालेला आहे? कोणा भ्रष्टाचारीला कोणाला पकडण्यात आलं आहे? फक्त विरोधकांच्या मागे ईडी लावायची, CBI लावायची, इन्कम टॅक्स लावायची आणि शासकीय पातळीवर काहीही झालं तर त्याला संरक्षण द्यायचं. आपले जे गुंड असतील, आपले जे खाबू लोक असतील ते लाडके भाऊ, आपल्या ज्या खाबू बहिणी असतील त्या लाडक्या बहिणी त्यांच्या, आणि बाकी जर कर्तव्यदक्ष प्रामाणिक अधिकारी असतील त्यांना दमदाट्या करायचं, त्यांच्यावर गुरकवायचं आणि म्हणायचं आम्ही हे सगळं लोकांसाठी करतो, हा बोगसपणा आहे. आणि अजितदादांच्या या बोगसपणावर टीका करणं आवश्यक आहे. अजितदादांना या प्रकरणात उत्तर द्यायला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यासंबंधी जे काही चुकीचं घडलं असेल तर त्या मंत्र्यावरती कारवाई केली पाहिजे, म्हणजे अजितदादांवर कारवाई केली पाहिजे. उपमुख्यमंत्र्यांनी जर असं चुकीचं काम केलं असं दिसतं आहे तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि त्याबाबत उपमुख्यमंत्र्यांनी प्रथम खुलासा करावा आणि मुख्यमंत्र्यांनी त्याबाबत शासनाची काय भूमिका आहे हे स्पष्ट करावं.
हे या सरकारच्या काळात अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत. तुमचं सरकार आहे म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे मालक झालेले नाही आहात, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या पर्यावरणाची वाट लावण्यामध्ये हा वाळूउपसा हे महत्त्वाचं एक कारण आहे आणि या पर्यावरणाच्या विनाशाला जर सत्ताधारी जबाबदार असतील तर लोकांनी कोणाकडे बघायचं? म्हणूनच हा व्हिडिओ केला आहे. अजितदादा, तुमचा निषेध करतो मी इथे. एवढंच बोलून थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. माझा यूट्यूब चॅनेल आता 1 लाखावरती गेलेला आहे. तो लवकरात लवकर जर तुम्ही प्रतिसाद दिला तर 2 लाखावर जाईल. पण तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो.